नमो आदेश माऊली हो, जय श्रीराम. मी संदीप अशोक काळे, Aarya Jyotishalay And Healing Centerमध्ये तुमचं स्वागत करतो. माऊली हो, काल आपण नवनाथ भक्ती सार अध्याय <clears throat> मधला पहिल्या अध्यायापासून सुरुवात केली होती. पहिल्या अध्यायाची आपण फलश्रुती बघितली. तर पहिल्या अध्यायामध्ये नवनाथांचं <clears throat> अवतार कार्य आणि मच्छिंद्रनाथांचा जन्म हे पहिल्या अध्यायामध्ये बघितलं होतं आपण, आणि आपण त्याची फलश्रुतीसुद्धा बघितली होती. आज आपण दुसरा अध्याय बघणार आहोत. या दुसऱ्या अध्यायामध्ये तुम्ही बघू शकता इथे मच्छिंद्रनाथांना दत्त महाराजांनी अनुग्रह दिला, महादेवांचा आशीर्वाद लाभला आणि मच्छिंद्रनाथांनी भिक्षा मागत असताना गोरक्षनाथांच्या निमित्त एका ग्रामामध्ये त्या ब्राह्मण स्त्रीला उदी विभूती दिली होती. तर त्याबद्दल आपण बघितलं होतं. तर तुम्ही याच्यामध्ये 40व्या अध्यायामध्ये तुम्ही फलश्रुती बघू शकता. या फलश्रुतीमध्ये दिलेलं आहे तिथे, जसं इथे म्हटलं आहे आता तरी आता सांगतो मुळापासून एक कथा वर्तली. कवन प्रथमाध्यायी गणपती स्तवना सुंदरपणी मिरवले. उपरी सांगुनी रेतक्षिती आणि मच्छिंद्राची जन्मस्थिती. तो बद्रिकाश्रमाप्रती <clears throat> तपालागी बसला. आता हे पहिल्या अध्यायाचं होतं. तिथे कालच्या पहिल्या अध्यायाच्या प्रसंगामध्ये म्हटलेलं आहे, या प्रसंगाचे श्रवण पठण नित्य करता भावे करुणा तरी संबंध बाधा घरातून जाईल त्रासूनी महाराजा. म्हणजे पहिल्या अध्यायाच्या आपण याच्यामध्ये जसं बघितलं होतं की काही अंगरोग असेल, संबंध बाधा वगैरे असेल तर ती तुमच्या घरातनं निघून जाईल. दुसऱ्या अध्यायामधला जो प्रसंग आहे, द्वितीय अध्यायी अत्रिनंदन विद्यार्णव केला अनुग्रह देऊन उपरी नागपत्री अश्वत्थी जाऊन सिद्धार्थ कळा <clears throat> साधिली. हा दुसरा अध्याय होता जिथे मच्छिंद्रनाथांना अनुग्रह भेटला. त्यांनी तपाचरण केलं आणि त्यांना सर्व विद्या प्राप्त झाल्या. तर ह्या अध्यायाच्या फलश्रुती अशी आहे. तो अध्याय करता नित्यपठण अपार धन लाभेल संसारी जाणं विजयलक्ष्मी पाठी बैसून करील हरिण दरिद्र करील हरण दरिद्र. तर हे दुसरा जो अध्याय आहे, या दुसऱ्या अध्यायाच्या पठणाने तुम्हाला अपार धन लाभेल संसारामध्ये, विजयलक्ष्मी तुमच्या सोबत राहील आणि तुमचं दारिद्र्याचं निवारण होऊन जाईल, असं या दुसऱ्या अध्यायाची फलश्रुती आहे माऊली हो. आपण उद्या तिसऱ्या अध्यायाची फलश्रुती बघूया. नमो आदेश, जय श्रीराम.